सांगली शहरातील शंभर फुटी रस्त्यावर गटारीच्या कामांसाठी महापालिकेने गाळेधारकाकडून पंधरा फूट जागा सोडण्यासाठी करण्यात आलेल्या मागणीला स्थगिती देण्यात आली आहे. सांगलीच्या सर्किट हाऊसमध्ये मनपा प्रशासन आणि खासदार विशाल पाटील तसेच छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रोड येथील गाळेधारक तसेच महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे उपस्थित होते. प्रभाग क्रमांक पंधराचे नगरसेवक फिरोजभाई पठाण यांनी पुढाकार घेऊन गाळेधारक, मनपा प्रशासन आणि खासदार विशाल पाटील यांची बैठक घडवून आणली. त्यात हा निर्णय घेण्यात झाला. शंभर फुटी रस्त्याचे अतिक्रमण असल्यास गाळेधारक स्वतः काढून घेऊन मनपाला सहकार्य करणार असून गाळेधारकांना देण्यात आलेल्या पंधरा फूट जागा सोडण्याच्या दि-, दिलेल्या नोटिसांना स्थगिती देण्यात आली आहे. बऱ्याच गाळेधारकाकडे व्यवसाय करताना जागा अपुरी आहे, आणखी पंधरा फूट जागा गेल्यास व्यवसाय करण्यास जागा शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती असल्याने हा निर्णय झाला असल्याचे प्रभाग क्रमांक पंधराचे नगरसेवक फिरोजभाई पठाण यांनी सांगितले. रस्ता मोकळा ठेवा, अतिक्रमणे काढून घेऊन रस्ता सुसज्ज करण्यास महापालिका प्रशासनाला सहकार्य करा असे आवाहन यावेळी खासदार पाटील यांनी केले. त्याला उपस्थित गाळेधारकांनी सहमती दर्शवली. जागा मागणीच्या नोटिसा आल्याने गाळेधारक अस्वस्थ होते, मात्र नगरसेवक फिरोज पठाण यांच्या प्रयत्नाला यश आल्याने गाळेधारकात समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी युनुस महात, अस्लम जमादार, अख्तर अत्तार, शहबाज नायकवडी, युसुफ मिस्त्री, लालूभाई, नजीर पटेल, इम्रान पखाली, युनुसभाई बारगीर, सलीम नदाफ, मनसूर मणेर, याकूब मणेर, रफिक जमादार, मनपा गणपा मिस्त्री, सागर मिस्त्री, राजू पाटील यांच्यासह गाळेधारक उपस्थित होते.
त्यात व्यवस्था होणार आहे. दोन्हीकडे गटर झाली तर मधला रस्ता चांगला राहतो. दोन्हीकडे गटर नसल्यामुळे रस्ता जरा परत परत पावसाळ्यात खराब होतो. दोन्ही बाजू गटर असले तर रस्ता चांगला राहतो. चांगला रस्ता पुन्हा निधी आणूया, तो रस्ता चांगला करून देऊया. चांगला रस्ता झाला तुमची दुकानं पण आपली राहतात. आता त्यांची जी शंका दाखवली की तुम्ही घासून बांधल्यामुळे जिथं गटर आहे तिथं जे खोदायला गेल्यावर तुमची पुढचा पत्रा, पुढची भिंत ही त्या ढासळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते आता तुम्ही स्वतः बघा कुणा कुणाची भिंत कशा परिस्थितीत आहे वकील साहेब, जशी असेल.
छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रोड या ठिकाणी आयुक्त साहेबांनी अतिक्रमणच्या ज्या नोटिसा दिल्या होत्या त्या नोटिसा म्हणजे जाचक नोटीस असं सगळ्यांना दिलेल्या होत्या. म्हणून आम्ही आमचे नेते खासदार विशालदादा पाटील यांना दोन दिवसापूर्वी भेटून शंभर फुटी रोडवरचे सर्व मिस्त्री लोक, कर्मचारी, जे काही दुकानदार आहेत सगळ्यांना भेटून त्यांनी त्यांना ही परिस्थिती सांगितली. शंभर फुटीवरतील जे अतिक्रमण म्हणून काढा लागल्यात ते काय अतिक्रमण काढून दे, पण शंभर फुटी सोडून पंधरा फूट आत म्हणजे ज्याचा गाळा चौदा फुटी आहे, चौदा फुटाचा आहे, त्याला पंधरा फूट तो देणार कुठं? आणि ते मालकीची जागा पंधरा फूट मागत मागतात. अशा परिस्थितीत सगळ्यांना भीतीचं वातावरण वाटलं. सगळ्यांची हातावरची पोटं आहे, त्यावरती त्यांचा गुजारा चालणार. म्हणून आम्ही विशालदादा यांना विनंती केली. त्यांनी मीटिंग आज सर्किट हाऊसला घेतली आणि आयुक्त साहेबांनी उपायुक्त साबळे साहेबांना इथं पाठवले. त्यांना आमची अडचण सांगून सगळं अडचण त्यांना मांडली त्यांच्यासमोर आणि विशालदादांनी पण सांगितले, एकही जागा किंवा इमारत पाडू देणार नाही. जे अतिक्रमण शंभर फुटीच्या बाहेर तुम्ही येत आहे ते तेवढं तुम्ही होऊन काढून घ्या, अशी विनंती सगळीजण म्हणजे विशालदादांनी केली सगळ्यांना. ती विशालदादांची विनंती सगळ्यांनी मान्य केली आणि आमच्या हातीतलं जे आम्ही बाहेर जे शेड बीड आलंय ते काढून घ्यायची व्यवस्था करतो असं आज हे सांगेन सांगण्यात आलं.